नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेसकडून आमदार प्रणितीताई शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली. मात्र भाजपच्या गोटात अजून तरी शांतता असल्याचं दिसतं. त्याचं थेट कारण असं आहे की जातीचा खरा दाखला असलेल्या स्थानिक असलेला तुल्यबळ उमेदवार हा भाजपला मिळता मिळेना. मागील दोन्ही वेळा आमदार सुभाष बापू देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूरचा खासदार आपल्या वरचढ होऊ नये या उद्देशाने निष्क्रिय उमेदवार दिले. त्याचा परिणाम आता मतदारातून दिसू लागला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात असणारे सहा तालुके, ज्यामध्ये विद्यमान खासदार जय सिद्धेश्वर स्वामी हे कधीच जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी फिरकलेच नाहीत. त्यापूर्वीचे खासदार शरद बनसोडेंचा देखील सेम अनुभव होता. त्यामुळे जनतेच्या मनात मोदीबाबत कितीही प्रेम असलं तर स्थानिक राजकारणाला म्हणजेच जिल्ह्यातील भाजप आमदारांच्या डावपेची राजकारणाला जनता कंटाळली. तसेच अनेक कारणे अशी आहेत की मागील निवडणुकीत केलेल्या विकासांच्या वल्गना आणि सध्याची परिस्थिती हे मतदारातून संताप व्यक्त करणारी दिसून येते. या झाल्या मतदार, नेते आणि स्थानिक लोकप्रतिनिधींचे डावपेचाचे राजकारण. मात्र सध्या संपूर्ण देशात लोकसभेचं वारं घोंगावू लागलंय आणि सोलापूर जिल्ह्यात स्ट्रॉंग असणाऱ्या भाजपमध्ये मात्र उमेदवारीबाबत उदासीनता दिसू लागली. मागील काही दिवसामध्ये संपूर्ण देशात असेल तसेच महाराष्ट्रात देखील अनेक विरोधक ई डी, I T आणि सी बी आय सारख्या केंद्रीय संस्थांच्या अटकी प्रकाराला कंटाळून भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. मात्र आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या धुतलेल्या तांदळासारखं रासणारं राजकारण, त्यामुळे ते कधीच घाबरले नाहीत. तरीही ते भाजपमध्ये जाणार असल्याच्या अनेक बातम्या या पसरवल्या गेल्या. मग त्यात किती तथ्य होतं, त्यामागे कोण होतं, या गोष्टी गौण होत्या. एक मात्र खरं होतं की भाजप हे आमदार प्रणितीताई शिंदेवर डाव टाकत होतं, हे नक्की. त्यासाठी भाजपकडून प्रणितीताई शिंदेसाठी चाचपणी देखील करण्यात येत होती. त्यामुळे काँग्रेस सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार होईल अशीच खेळी भाजप करत होतं. पण काँग्रेसने आमदार प्रणितीताई शिंदे यांची उमेदवारी जाहीर करून भाजपच्या मनसुब्यावर पाणी फिरलंय. तर त्यांच्या तोडीला तोड असला उमेदवार मिळत नव्हता, हेच यातून काँग्रेसनं दाखवून दिलं.